नमस्कार मित्रांनो, आमची सुरक्षा रक्षक मंडळमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. आजचा आपला विषय आहे आगीचे प्रकार किती, टाईप्स ऑफ फायर, हे तुम्हाला याबद्दल माहिती सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ या चॅनलवरती तुम्हाला नवीन नवीन माहिती अपडेट मिळत राहणार आहे. चला तर कार्यक्रमाला सुरुवात करूया. आपण पाहू शकता की आगीचे एकूण 5 प्रकार आहेत, ते या प्रकारे पुढील प्रकारे असू शकतात. या प्रकारे आपण पाहू शकता की पहिल्या नंबरवरती सॉलिड फायर आहे म्हणजे साधारण आग, दुसरे हे लिक्विड फायर आहेत द्रव्यरूपी आग, तिसरे हे इलेक्ट्रिक फायर असते विद्युत आग, चौथे गॅस फायर वायू आग, पाचवे हे मेटल फायर धातुरूपी आग. या प्रकारे हे टाईप्स ऑफ फायर 5 प्रकारचे आगीचे प्रकार आहेत, तुम्ही पाहू शकता. पुढे आपण प्रत्येक फायरचे पूर्ण सविस्तर माहिती पाहूया. पहिले जे आपलं साधारण आग आहे सॉलिड फायर, त्यामध्ये लाकूड, कापड, प्लास्टिक, रबर, कागद या गोष्टींपासून लागणारी आग म्हणजे सॉलिड फायर. यालाच तुम्ही साधारण आग किंवा सॉलिड फायर आणि जनरल आग असेही म्हटले जाते. पुढचा जो आपला आगीचा प्रकार आहे तो आहे लिक्विड फायर म्हणजे द्रवरूपी आग. त्यामध्ये petrol, diesel, kerosene, paint, thinner या गोष्टींपासून लागणारी आग म्हणजेच लिक्विड फायर ह्याला म्हणतात. तिसऱ्या नंबरचे आपले हे इलेक्ट्रिक फायर म्हणजेच विद्युत आग. सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंपासून झालेले शॉर्ट सर्किट, कॉम्प्युटरला लागलेली आग, जास्त उष्ण झालेले विद्युत उपकरणाने पेट घेतलेली आग म्हणजेच इलेक्ट्रिक फायर असते. पाहू शकता मित्रांनो, आपला चौथा जो आगीचा प्रकार आहे तो गॅस फायर म्हणजेच वायू आग. यामध्ये आपल्याला LPG, CNG, घरगुती गॅस अशा गोष्टींपासून लागलेली आग म्हणजेच गॅस फायर असते. आता शेवटचा जो आपला पाचव्या नंबरचा जो आगीचा प्रकार आहे तो मेटल फायर धातुरूपी आग. यामध्ये तुम्हाला ॲल्युमिनियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम व सर्व प्रकारचे धातू यापासून लागणारी आग म्हणजेच मेटल फायर असते. मित्रांनो, जर तुम्ही इंटरव्ह्यूला जात असाल तर आगीचे प्रकार माहिती असणे खूप अत्यंत गरजेचे आहे, जेणेकरून तुमचं सिलेक्शन हे व्यवस्थितरित्या होत राहील. नवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.